मित्रांनो, दादा पडलेले आहेत, वाईट वाटतंय खूप. काय झालंय?
चक.
पण मग त्याला thank you so much बोलूनही कमी पडल तर.
लाज वाटली पाहिजे त्याचं तसं व्हिडिओ काढ.
हं? ए, याचा दात पडला सिमे, याचा दात पडला देख.
मी लावणीसाठी स्पेशल सिम्मीला बोलवतो मुंबईवरून, आली की गोंधळ करून टाकते. मी एवढ्या लावणी डान्सर पाहिल्या पण सिम्मी सारखी डान्सर नाही पाहिली.
आणि मला नाही.
मला नील तर लय आवडत.
मित्रांनो, आमचा हेवी ड्रायव्हर आहे. धीरे धीरे. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. बोला ना मेरी नवरी के YouTube चॅनल मध्ये.
नवरी की नाही, माझी बायको के YouTube आणि मेरे YouTube चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय रघुवीर खेडकर सर कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य तमाशा आहे इथे पाच किलोमीटर वरतीच. आणि तिकडे ना आमचे मित्र आलेत, ज्यांना तुम्ही ओळखतच असाल, बिहारी लडका आणि मराठी लडकी, आणि अजून पण वेगळे खूप सारे मित्र आहेत त्यांच्या पार्टीमध्ये, तर त्यांना पण भेटू.
मराठी लडकी.
तर आता काय करतो,
आणि आज आता त्यांची हाजरी चालू असेल मित्रांनो.
सकाळची झाली दाखवायला तर दाखवू, कारण आमचे पण कपडे धुवायचे आहेत, आम्ही अजून फ्रेश वगैरे नाही झालो, आंघोळ नाही केली. तर आता चाललोय आम्ही आंघोळीला, वळावरती चाललोय. मग तिकडे कपडे वगैरे फटाफट धुवून घेतो मित्रांनो, आणि मग काय करतो, आम्ही जातो त्यांच्याकडे, त्यांना भेटायला. झालं तर त्यांचा कार्यक्रम दाखवू, नाही झालं तर मग मजा मस्ती करू ना, सगळ्यांना भेटू, बरं वाटेल.
येस,
तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, आम्ही तुम्हाला भेटतो आता कपडे वगैरे धुताने, त्याच्यानंतर रेडी होऊन.
फ्रेश होतो हो.
मित्रांनो, इथे आमचा शेवगाचा विक्या आणि पार्ले बिस्किट असं तुम्ही समजू नका, पण याला पा लाडा इकडे पार्ले सांगता आवडूच असताना तो पॅड बीड वाजवतो, काय खतरनाक आहे भाई, एक नंबर.
दिसायला पण पार्ले सारखाच आहे,
हा, पार्ले बिस्किट सारखा आहे, पण तो पुड्यात ना बस, बाकी एन्जॉय. विक्या आमचा, याला सीताफळ चोर नावाने ओळखला जातो. याने सीताफळ चोरलं वय मला वाटत. हा
लहानपणचे दिवस आठवले, गेलो रानामध्ये, आणले तोडून खाल्ले.
हा आयला मित्रांनो, मग तुम्ही याला सीताफळ चोर असे बोलतात, असं नका बोलू. बिचारायला बारीकपणाचा दिवस आठवलं म्हणून त्यांनी सीताफळ चोरून आणून खाला. तर चला, ते पण मित्रांनो फ्रेश होऊन आलेत.
पण उन्ही आहे मित्रांनो.
ऊन आहे पण आता काय करणार मित्रांनो, प्रत्येक जणाला हे कपडे आज नाही धुतले तर उद्या एवढे होतील की मग तुझ्याच बोकान बसतील.
हा ना, म्हणून रोज रोज धुवायचा.
आता ओळखो टायमात तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो आम्ही पोहोचलोय आणि आमचा आंघोळीचा जागा कुठे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि आहोनी टेंट टेंट ओपन करताय. मित्रांनो मी तुम्हाला दाखवते की आम्ही कुठे आहे. नावरे गावात जे हनुमानजीचं मंदिर आहे, आम्ही त्याच्या समोरच म्हणजे हे बघा बोरिंग आहे, त्याच्या समोरच आम्ही आंघोळ करणार आहे. आणि हा आणि कपडे येतच धू.
कपडे आपण कपडे येतच धू.
कारण मित्रांनो एक मला सांगायचं होतं, आता मी कसं गावात जाऊन लोकांना घरी घरी जाऊन विचारायचे की मला आंघोळीसाठी द्या, म्हणजे कोण कोणी हा बोलायचं, कोण कोण नाही बोलायचं, पण ते जरा वाईट वाटायचं मला. मग आहोनी माझ्यासाठी टेंटच घेतलाय मित्रांनो, हे बघा, बघू शकताय तुम्ही.
मग काही टेन्शन नाही, कारण मित्रांनो पहिले जो जेव्हा आम्ही होतो ना तेव्हा स्टार्टिंगला ताईकडे टेंट होता, म्हणजे जी मालकीन बाई आहे गंगूताई, आम्ही तिला आवाज आवाज देतो, तर त्या हेल्प करायच्या, त्या द्यायच्या बिंदास टेंट.
मालकीन आहे,
पण त्यानंतर जेव्हा आम्ही परत या टायमाला आलो ना तेव्हा विचार केला आपला पण एक स्वतःचा टेंट नेऊ, जेणेकरून गावोगावी कुठे जायला आपल्याला मागायला की आंघोळीला जागा द्या असं बोलायला आपल्याला म्हणजे भाग पडणार नाही.
पाणी द्या. हो
मग त्याच्यामुळे आता टेंटमध्येच मस्त मी पण आहे, पाणी बिणी आपशी तू आपशी आहे चोवीस तास पाणी.
हे बघा, हापशी करा, चोवीस तास पाणी. तर तर चला मित्रांनो, मी पटपट आंघोळ करून घेते.
मित्रांनो आमची मस्तपैकी आंघोळ करून झालेली आहे. सिमीनी पण आता रेडी झाले, तिला कपडे धुवायचेत. आणि आमचे महाराजांचे ऍक्ट करणारे चाचा आलेले आहेत, ते पण आता इथंच आंघोळ करणार. आणि अजून एक ह्या गावामध्ये आमचे छोटे छोटाले सबस्क्राईब भेटलेले, तर त्यांना फोटो काढायचे. तर तुम्ही बघतात आमचे व्हिडिओ. बाकी कसे आहेत? बाकी बरे आहेत? तर चालेल फोटो काढायचे. ये सिमी. ओके thank you. ये ना तू पण ये, सेल्फी घेऊ ये ना. ओके thank you भाई.
चला काळजी घ्या.
चला ओके, असाच सपोर्ट असू दे भाई. तर मित्रांनो खूप भारी वाटतं असे आपले इन्स्टा YouTube फॅमिली आपल्याला भेटते गावोगावी आणि खूप सारे मदत पण करतात, ते पण एक चांगलं वाटतं. पण बाकी काय नाही, आता सिम्मी जाणार तिकडे कपडे धुवायला, बाकीचे कपडे धुताय तिकडे, मी जातो तिकडे सगळ्या बॅग येत त्या ठेवायला, ज्याच्या करून आम्हाला मग नंतर फ्री टाइम भेटेल, एन्जॉय करू आपण. चला मस्त. ये बायको कपडे धुवून ठेव, मी सामान ठेवून आलो.
हो हो, माझे कपडे धुवून झाले ना, मी तुम्हाला फोन करते.
हा ठीक आहे ठीक आहे चल.
आरामात जा.
हा हो हो ठेवतो भाकरी सगळ्यांसाठी. मित्रांनो आपला छोटा फ्रेंड भेटलाय, तो तर आपल्याला तिथं आमच्या रावक्या लागल्या तिथं सोडायला येतो. हे बघा इकडं, चल बस तुला इधर से मित्रांनो आमचा हेवी ड्रायव्हर आहे. धीरे धीरे नको बाई. चल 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 भाई, thank you आगे छोडने के लिए. मित्रांनो हेवी ड्रायव्हर आहे आमचा तो, तर त्याने इथपर्यंत सोडला, काही टेन्शन नाही, वाचलो आम दोघे आता पडता पडता. काय नाही, आता जातो मित्रांनो, मस्त सगळं सामान ठेवतो. मग सिमी कपडे धुवायला तिकडे थांबले, मग त्याचे ते कपडे पण आणून मग आम्ही जातो मित्रांना भेटायला. आणि मित्रांनो इकडे सगळेजण मस्त फ्रेश होऊन नाश्ता करून आवरून बसलेले आहेत. आमचं सामान आहे इकडे पूर्ण, आता ते पूर्ण डिक्कीमध्ये ठेवायचे. बाकी इकडे आराम करतायत मस्त सगळेजण. काय बोलता पारल्या?
काय ना निवांत.
तर मित्रांनो आम्ही आलो आता सिमीला घ्यायला, कारण तिने कपडे मस्त धुवून ठेवलेले आहेत. हे बघा बघू शकता इकडे सगळे आंघोळ करतात, बाकी इकडे मंडळी आंघोळ करून झालेली आहे. आणि आता आम्ही जातो.
मित्रांनो मेरा कपडे धुवून झाले आणि आहोचे मित्र आणि आहोही आले माझ्या मदत करायला. हे बघा. तर चला मित्रांनो आता रावटीत जाऊ, मस्त तिकडे जेवण करू. चला.
बरोबर आहे ना. आता मदतीला आम्हाला बोलवलं, दिले कपडे आमच्याकडे, चालली रावटीमध्ये आता जेवण करायला.
अरे असं काय नाही, द्या मला द्या.
लय गद्दारी. आता परत आम्ही येणार नाही आता इथे परत. नाही येणार,
नाही नाही.
आता हिने किती पण कॉल करू तरी यायचा नाही भाई,
नाही येणार.
अरे असं कसं, माझे तर दोनच कपडे, सगळे कपडे यांचेच आहे मित्रांनो.
भरपूर काम करून घेतलं आमच्या.
हा यांचेच कपडे. अय, अय, काय
नाही आता यायचं नाही भाई.
नाही येणार आता.
काय नाही येणार तुम्ही. एक काम करा, द्या मला कपडे, द्या हातात,
नाही, नको आता, राहू दे.
नको व्हिडिओ मध्ये दिसशील तू मदत करते ना, आम्ही नाही.
द्या द्या.
जाऊ दे, चला जेवू आता.
अरे मग मी कपडे धुतलात, मग तुम्ही लोक नका का उचलायला. चला मित्रांनो आम्ही तुम्हाला भेटतो, जेवण काय बनलं ते आम्ही तुम्हाला दाखवू. मित्रांनो धुतलेले कपडे आम्ही टाकले रस्सीवरती. आता आलो आम्ही रावटीमध्ये. हे बघा आहो आमच्यासाठी जेवण काढताय. काय बनवलंय मामा?
हे बघा गरमागरम भात आणि छोला बनाय, छोला.
छोले का?
हा हे बघ, वाव, छोले का तरी का और ऊपर का नीचे का रस्सा, नहीं नीचे छोले और ऊपर रस्सा.
ओहो आहे तो चना है.
ओके हाँ तो इसमें इसमें ताकत होती है, बरोबर ना ना मामा?
बरोबर. बस मामा तेवढंच. मित्रांनो मस्त एकदम.
ओके thank you. आणि इकडे मस्त चपात्या बनताय बघा गरमागरम.
मला भाकरी शिकायची होती, कधी शिकू मी?
काय नाही, तुझे नशीब गेले भाकरी शिकायचे आता.
है ना?
आता खा. आम्हाला चपाती देता का? हे बघा मित्रांनो सगळ्यांसाठी मस्त चपाती बनलेली असते. आणि इकडं आम्ही जास्त जास्त नाही खाणार, एकच चपाती खाणार.
एकच एकच
एकच द्या, एकच द्या, द्या कुठली पण, असू द्या असू दे. एक चपाती मित्रांनो ही पटापट खातो. आणि आमचे मित्र त्यांचा हजेरीचा कार्यक्रम संपला आहे.
पटापट खाऊन घेतो मित्रांनो. चला, चला.
तर मित्रांनो आमचं मस्तपैकी जेवण झाले, मस्त बनलं होतं छोले आणि एक भात होता आणि चपाती बघितलं असेल. तर आत्ता आम्ही जातो त्यांना भेटायला. तर यो सम समोरच हायवे रोड आहे. आता तिथून लिफ्ट भेटली तर आम्ही लवकर पोहोचू तिकडे आणि मग तुम्हाला दाखवतो तिकडचा काय कसं काय ते. तर मित्रांनो दादाची गाडी भेटलेली आहे आपल्याला अर्ध्या रस्त्यापर्यंत. तर चला तिथपर्यंत जाऊ. मग तिथून अजून तीन किलोमीटर आतमध्ये, दोन किलोमीटर पर्यंत आपल्याला दादाचीच गाडी भेटली. दादा thank you so much. तर मग तिथून आम्ही दुसरी गाडीवरती लिफ्ट मागून जाऊ. तर मित्रांनो आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलोय. दादा thank you so much इथपर्यंत सोडण्यासाठी. तुमचं नाव? Sachin Bidge. Thank you so much. तर मित्रांनो आता इथून बघू गाडी भेटली का मग तिथं काय उरळगाव ना. हा तर मित्रांनो गावाचं नाव उरळगाव, तिथं जायचे. तर मित्रांनो फायनली इथून पण पुढे गाडी भेटली दादांची. दादा तुमचं नाव काय? अविनाश. दादा तुम्ही इथलेच राहिला? ओके. तर त्यांनी आम्हाला उरळगाव पर्यंत लिफ्ट दिले, तर खूप खूप धन्यवाद त्यांचा. म्हणजे आपले जीव लावणारे लोक आहेत, म्हणजे जे एन टायमाला आपल्याला भेटतंय ते खूप भारी.
म्हणजे माणुसकी आहे.
माणुसकी आहे ना, माणुसकी असणं खूप इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो ऊन भरात एक दादा बघा ना, वाईट वाटतंय खूप मित्रांनो.
अरे त्याला साईडला
हा ना, त्यांना साईडला ठेवून आता येणं जाताना गाड्या वगैरे येतात त्यांच्या अंगावर ना, अगर गाडी वगैरे गेली तर आम्हाला वाईट वाटेल.
साईडला ठेवूया.
हा ना, हे बघा ना दादा पडलेले आहेत. हो इकडे काय झालंय?
साईडला वाच जरा.
पाणी पाणी वगैरे त्यांना काय
हा चक्कर आले का? काय झालं?
चक
पिलाय पिलाय तो माणूस, साईडला टाका फक्त.
नाही पिलं नसेल हो, चांगलं आहे.
पिलाय पिलाय पिलाय
तुम्ही दारू पिले दादा?
पिलेला आहे,
दारू पिले का? नाही ना? चक्कर आली?
पिलेला
चक्कर आली नाही, वास पण नाही येत रे.
त्याला साईडला टाकू त्याला. काय गाड्या फास्ट येतात.
तिकडे थांबा, इथं बसा.
हा.
पाणी आण ना तिथून पाणी.
मी आणू जाऊन?
हा
पडले दारू प्यायले मरण्यापेक्षा म्हणजे पाणी पाजा.
ओके बंद कर. नाही ते पण आलेत माणसं, घे ना त्यांना पण
आरणगाव
पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या.
घ्या.
मित्रांनो दादाने आमची हेल्प केली, पण आमचं पण एक कर्तव्य नाही का?
हो
आणि पिता गुळणा करा, गुळणा करा, हा करो.
अरे हा बाहेरचा बाहेरचा आहे वाटतं.
चक्कर आली काय? थांब थांब एक मिनिट,
सर पे डालो पाणी उनको थोडा ना.
सरपे नको, रुको रुको.
शा शिरपर शिरपर डाडू हो डोक्यावर
हा टाकू
असं असं थापतो का ते तसे उतरायची नाही.
नाही, दारू नाही, चक्कर आली वाटतं त्यांना.
दारू नाही पिले.
उन्हात उन्हाचा तडाखा आहे ना.
तिकडे सावलीत बसा म्हणून उन्हानी चकरी
हा कसं ऊन खूप आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळे कसं त्यांना चक्कर आली आणि ते पडले, म्हणजे त्यांना सावलीत ठेवतात मग.
नाही नाही ते ते हे ना सावलीत बसा म्हणा.
हो
चला तिकडे चला, या इकडे, तिकडे बसायला चला सावलीमध्ये.
राहू द्या राहू द्या राहू द्या.
नाही नाही सावलीत बसू दे तिकडं.
सावलीत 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 बसू.
मित्रांनो ऊन खूप आहे ना, त्याच्यामुळे त्यांना उन्हामध्ये चक्कर आले वाटतं.
हा ना, म्हणजे कसं ते रस्त्यावरच एकदम साईडलाच होते.
म्हणजे चक्कर आली का? चक्कर आली नाही ना? तिथे बसा तिथे. मित्रांनो त्या दादांना चक्कर आलती उन्हामध्ये, त्याच्यामुळे त्यांना इथं बसवलंय. आता आम्ही पण जातो इथून पुढं. ते दादा अजून आम्हाला थांबलेत गाडीवरती. मित्रांनो कसं आहे, ऊन खूप आहे ना, त्याच्यामुळे माणसाला चालता चालता सुद्धा चक्कर येते. तर मित्रांनो मी आता निघलो परत. आणि तुम्ही विचार करत असाल की तिथे तुम्ही होते मग मदत का नव्हते करायला बाकी लोक, कारण दादाचं पाय आहे ना तो हँडिकॅप आहे, त्यांना एकाच पायावरती उभा राहता येते, पण तरी पण असती जेवढं हो तेवढं ते बाईक चालवतात, त्याच्यामुळे त्यांनी पाणी वगैरे द्यायला मदत केली, खूप भारी वाटलं. आणि त्यांच्या पण पायाचा प्रॉब्लेम आहे. काय झालंय तुमच्या पायाला?
ते हँडिकॅप आहे लहानपणा.
हँडिकॅप आहे ना, लहानपणापासूनच आहे मित्रांनो. तर चला आता डायरेक्ट भेटू आमचे जे मित्र थांबले तिकडच.
मित्रांनो, आम्ही जिथं आमचा आज रात्री कार्यक्रम होणार आहे आणि तिथं माझे मित्र थांबले, त्यांना आता आम्ही भेटणार आणि आम्ही पोचलेलो आहे. हे बघा यात्रा लागलेली आहे. ओके बस इथं. आणि एक दादांनी आम्हाला लिफ्ट दिली. दादा तुमचं नाव परत एकदा सांगा काय?
Okay, thank you. Avinash Avinash go.
Avinash दादा, आम्हाला इथपर्यंत सोडल्याबद्दल धन्यवाद. तर चला ओके, तर चला मित्र हो, आमचे मित्र परिवार काय करतात ते तुम्हाला आम्ही दाखवतो. चल दीदी, ओके बाय. मित्रांनो हे बघा इथं तुम्ही बघू शकता बॅनर लागलेला आहे सगळ्यांना. मित्रांनो आम्ही जॅक वगैरे तिथं पोहोचलोय आणि ही बघा इथं ते थांबलेले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उरळगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. ते हे लोक इकडे सगळे थांबलेले आहेत. हे बघा, हे बघताय तुम्ही इथं संध्याकाळी कुस्त्या होणार आहेत, झालं तर तुम्हाला मी दाखवेल. तर मित्रांनो त्यांची पण पॅकिंग होती इथून निघण्यासाठी, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा सगळं पॅकिंग चालू आहे. आणि मित्रांनो जॅक कसा बसलाय बघ, मी तुम्हाला दाखवतो हा का उघडा भंबाट आंघोळीसाठी. ए पळू नको ए उघडा भंबाट. आणि बाकी आमची मंडळी इकडे बसलेली कशी आहेस? आणि स्वप्नील दादाचे भाऊ बाकी कसं आहे? एकदम मस्त मजेत. त्यांची पण पूर्ण टीम आलेली आहे. बाकी आपला सोन्या इकडे मस्त बसलेला आहे. सोन्या काय चाललंय, कसं आहे भाऊ? बाकी इकडे सगळी मंडळी आराम करते. आता निघणार काय इथून? आणि स्वप्नील दादा कुठे? हा ना, स्वप्नील दादा लय खातो हा, तो तिकडे खायलाच गेलाय वाटतं. बाकी बिहारी लडका आणि मराठी लडकी काय करतात ना मी तुम्हाला दाखवतो. यो बघ काय रे, बघ कसा बसलाय उघडा भंबाट्या बसलाय. काय रे डाकू हा? ए माकड तोंड कशी आहे?
मस्त मजेत.
मस्त मजेत. हा हा काय बोलतो? अरे बाय मित्रांनो, हे मित्रांनो याची बायको आली ती तमाशात नाही बनली नाही, केस कापायला हे बघ. हा रे दिखा जॅक, अरे एक नंबर रे, एक नंबर बालका तो. अरे आमचे सिंगर भाऊ पण आले तिकडं. बाकी मजेत
हे बघ, आम्ही एकदम मजे मजे.
हे सोडणारच का?
तू कसं आहेस?
एकदम मस्त.
अरे एकदम ओके.
कसे आहेत दादा?
अरे दादा, कोणतं गाणं?
एक गाणं होऊन जाऊ दे ना प्लीज. हा तुम्हाला जे आवडेल ते.
हा
मित्रांनो या आमच्या कार्यक्रमामधले सोनूने दादा सिंगर आहेत. गाणं एक नंबर ऐका तुम्ही फक्त, तुम्हाला आवडेल ते ट्रेंडिंग वाला ऐका.
बघ, गाणं कोणतं म्हणून रे बस.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
हा हा.
मंडळी, हे अण्णाभाऊ साठ्यांचं खरंच सुंदर गीत आहे. हा तमाशा आहे आणि तमाशामध्ये लोककला, लोककला म्हणजे सगळ्यात आवडती कला. आणि तुम्ही बघा, खरंच बघा, एकदम मजेत.
आणि तुम्ही कसे काय इकडे? आपले विनोद दादा अवसारेकर ते पण आले तिकडे सगळ्यांना भेटण्यासाठी, कारण बाकी लोक इथून जाणार आहेत आणि आमचा रात्री कार्यक्रम इथे, पण सिंगर कडनं पण एक गाणं झालंच पाहिजे.
अग मैना तुझी हाऊस पूर्वीन तुला जोडीन
हा?
फिरवीन, तुला जोडीन नगर फिरवीन आग मैना.
एक ना पोर ला पोर लाजली लाजली पोर. तर मित्रांनो आता आम्ही पण आलो इकडे, सगळ्यांना भेटणार मस्त. आई कसे आहेत? आई याच गावच्या, तुम्ही इथल्यात?
नाही नाही तमाशा.
आपल्या इथल्यात? ओके ओके, दुबईची बाबा. हे? आजीला दुबईवरनं आणलंय हा. आणि ही जॅकची नायवीन म्हणजे केस कापणारी बायको. बाकी या ताई वगैरे सगळ्या तुमच्या इथल्यात ना?
नाही बोलायला का रे?
हे सर्व आपले.
आणि मग तू लाज नाही वाटत का? जा ना जा, टावेल बिवल काय हे बायकोला काय आहे की नाही?
आणि मग तुला तुला लाज वाटली पाहिजे त्याचं तसं व्हिडिओ काढ.
हं? आता तू काय, तू बायको आहे, दे ना त्याला काहीतरी असं टावेल.
एखादा माणूस तिकडे जाऊन काढला.
हा येव येव हा नाही मी काय बोलतो हा?
इज्जत छुपा, इसकी इज्जत छुपा. नको रे, मानावऱ्याची इज्जत नको रे.
हा. आता आता नऊ लय लय नौटंकी, आता नवऱ्याची इज्जत दिसायला लागली.
नको, नको, नको. जर एक एक काम कर ना, त्याच्या बोच्याला झूम कर ना, बोचा झूम कर ना.
बघ रे बोचा, अरे कुल मठाल केला रे गड्यानी.
पा पादून पादून कपडे फाटा लागले त्या.
गप तू नीट खायला घाल, मग तो पाडणार तरी नाही. तर चला मित्रांनो, आता आमची बाकी टीम आहे, स्वप्नील दादा वगैरे ते कुठं अमरावतीवर ना, तर त्यांना पण मी तुम्हाला भेटवतो.
अमरावतीवरून आले स्वप्नील दादा.
बायको कानातला विसरून आली तिथं, हे बघ एजंट दिला तेल, पण मग तेल thank you so much बोलूनही कमी पडल तर.
घाणेरडा माणूस असं काय माहिती तोंडासमोरच पाहतो ना.
हा, म- हा, हा, तुझा न- तुझा नवरा पादल त्या चालत नाही, आम्ही पादल्याव ना.
म्हटलं तर तो नवरा आहे, तू का रोज तोंडासमोर येऊन पाहतो का?
हा, मग नवरा झालात काय मग? हा. मित्रा तुम्ही सांगा, मित्र मैत्रिणीचे ते पादल का ना?
हे मागणे
ए, तो नवरा नंतर झाला, आधी मित्र आहे तुम दोघांचा.
मित्र हा.
लय मोकार उचके आहे.
आणि विसरू नको, माझ्यामुळे ओळख झाली आणि भेटलाय तो.
मग तू पण घे मग.
चल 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 चल.
तर चला मित्रांनो, आता तुम्हाला अमरावतीची गँग दाखवतो.
मित्रांनो, मी तुम्ही ना मैं ना आपको किसी से भेटाती हूँ. ते ना अमरावतीचे. मी माझे मी जिथं जिथं लावणी शो करायची आधी, ते आमची ओल्ड ग्रुप आहे, पुराणी ग्रुप आहे. हे बघा, तुम्ही तुम्हाला दाखवते मी एक मिनिट.
हाय,
हे बघा.
गाइस ये डेटॉल लेके घूमती है.
नाही, ही हमारा सॅनिटायझर है बेटवा.
ते कशासाठी घेऊन फिरते माहितीये का? बाहेर गेल्यावर.
माकड तोंडे.
मित्रांनो, ही सगळी जो ग्रुप आहे तो सिम्मी जेव्हा शो साठी जाते अमरावतीला, तर ते स्वप्नील दादा आमची लई ओळख आहे. जेव्हा सिम्मीचं माझं लग्न पण होतं पहिलं, हा तर पहिले आमची ओळख आहे.
हे मेन माणूस आहे स्वप्नील दादा.
खूप ते पण मोठे कलाकार आहेत आणि खूप त्यांनी मोठ्या म्हणजे सेलिब्रिटी लोकांसोबत सुद्धा कामं केलेली आहेत.
thank you.
त्याबद्दल आम्हाला पण अभिमान आहे तुमच्यावरती. आणि हा पूर्ण त्यांचा ग्रुप आहे. हे त्यांचे भाऊ सेम आहेत, फक्त त्यांनी दाढी ठेवले, स्वप्नील दादाने नाही ठेवली, कारण ते हा ते लावणी करतात
मी लावणी करतो म्हणून नाही ठेवली. हा
आणि हा ते सांगायचंय, दादा लावणी करतात, एवढा चांगला लावणी करते ना की
त्याच्यामुळे. हा
हा, काय सांगू तुमको,
मैं क्या सांगू तुमको.
काय सांगू. आणि आणि मित्रांनो खूप भारी वाटलं तुमचा सगळा ग्रुप बघून, खूप मजा आली.
काय सांगू तुम्हाला.
आणि मित्रांनो स्वप्नील दादा
आणि
हा, ऍक्च्युअली मला सांगायचं आहे की मी यांना आठ दहा वर्षापासून ओळखतो.
काय बोलू शकता आमच्यासाठी?
मला नील तर लय आवडत.
आई
आणि सिम्मी सिम्मी पण हे माझी खूप चांगली बेस्ट मैत्रीण आहे सिम्मी.
देख देख, जळाय लागली, जळाय तोंड देख त्याचा तोंड.
सिम्मी
ए, नाही मी नाही जळत.
नाही, आणि सिम्मी आहे ना, हे माझी खूप चांगली मैत्रीण आहे. मी एवढ्या लावणी डान्सर पाहिल्या पण सिम्मी सारखी डान्सर नाही पाहिली.
आणि मला नाही तिला बरोबर
आता दिला ना, आज परत पाहिजे ना.
तिला एकट्या दिला रे.
दिला.
सिम्मी खरंच बढिया डान्स करते. माझ्या अमरावतीला प्रत्येक माझा लावणीचा शो आहे, तर माझा तीन तासाचा शो आहे, तर या शो मध्ये मी लावणीसाठी स्पेशल सिम्मीला बोलवतो मुंबईवरून. आली की गोंधळ करून टाकते. कधी कधी मलाच असं वाटते की मी जाऊ की नाही जाऊ स्टेजवर.
अच्छा,
म्हणजे मी फॅन आहे सिम्मीच्या लावणीचा आणि मला खूप आवडते सिम्मी, नील, कारण की आणि जेवढी ती सुंदर लावणी करते तेवढी ती संस्कृती सुद्धा जपते.
thank you दादा, thank you.
म्हणजे नीलच्या नावाचं पूर्ण कुंकू भरणे, त्यानंतर ते व्यवस्थित कपडे घालणे. माझ्या घरी आल्यावरती
माझ्या कपाळाला कुंकू.
माझ्या घरी आल्यावरती माझ्या आईबाबांच्या सकाळी आंघोळ झाल्यावर पाया पडणे, हे तिची जी संस्कृती आहे ना ती खूप मस्त आहे. म्हणजे मी तर म्हणेल की सगळं सगळ्या डान्सरनी जर असं वागलं ना तर डान्स फील्डचं नाव बेकार नाही होणार.
हा हा
काही होतं, काय होतं कधी कधी की काही लोक विचित्र वागतात, त्याच्यामुळे डान्स लोकांचं नाव बेकार होते.
हा
तर संस्कृतीला म्हणजे मला सर संस्कृती म्हणजेच सिम्मीला जर असं वागलेलं जे फॉलो केलं ना तर कलाकारांचं नाव म्हणजे नाव मोठं होईल.
मित्रांनो, संस्कृती जपलीच पाहिजे, कारण काही मुळे म्हणजे सगळ्यात नाही पण काही मुली असतात ते जरा वेगळ्या दिशेने चालतात, त्याच्यामुळे नाव बदनाम होतं आणि लोकांना वाटतं की तमाशा क्षेत्रात येणं खूप वाईट आहे.
बरोबर.
तसं काय नाही मित्र, आपल्या कलेवरती आम्ही सगळे पोट भरत असतो आणि एक कलाकार कलाकाराला समजू शकतो.
बरोबर.
आणि तुम्ही पण समजले असेल तर आम्हाला खूप सारे कमेंट करा की आम्ही करतोय ते बरोबर करतो की नाही.
हो,
आणि बाकी त्यांचा ग्रुप आलाय ते पण आता इथून त्यांचा कार्यक्रम निघणार आहे, कारण रात्री होता रघुवीर खेडकर कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य तमाशा होता. आता ह्या जागेवर आज आमचा आहे, तर बघू आज काय मजा येते कसं काय.
आणि आज हा आमचं आहे.
बाकी त्यांना सगळ्यांना भेटून बरं वाटलं. स्वप्नील दादा आरामात जावा, काळजी घ्यावा. ओके, नक्की नक्की, पक्का पक्का.
हो नक्की, आणि लवकरच भेटू. ठीक आहे, आणि thank you. चल bye, नमस्कार.
Bye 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 bye. हे आरामात जावं सगळेजण. ओके. हे अरे ये याचा दात पडला सिमे, याचा दात पडला देख. हे ए यान काहीतरी गडबड केली वही, हे पुरीन फाईट मारली याच्या तोंडावर ना, बरोबर ना? बरोबर. चला चला, ओके, आरामात जावा. Okay bye. तर बघू मित्रा आजच्या दिवसात काय होतं, कसा काय तुम्हाला आम्ही दाखवतो. परी पण आलेली बघू शकता, मुलगी नाही परी, हा ही आमची डॉगी परी आहे, परा आहे, परी आहे ना.
पप्पाच्या पराय.
हा तुझ्यासारखंच दिसत रे सिमी, हा पण नाही तुझ्यापेक्षा गोड आहे, सगळे जीव लावतात त्याला. इकडच असते ना, इकडच असते ना ताई कायमची. मित्रांनो बघा ना मस्त खेळतंय ते पण. बाकी त्यांचं इकडं सगळं पॅकअप चाललेलं आहे
मित्रांनो आता या लोकांची गाडी निघताय हे बघा, तर आम्ही त्यांच्या गाडीमध्ये तिकडे जाणार आहोत जिथे आम्ही होतो नावरेमध्ये.
सगळं. हा इथून पाच किलोमीटर वरती त्यांच्या गाड्या तितक्याच रो रोडने निघणार आहेत. मग आम्ही तिथे जाऊन उतरणार, आमच्या कार्यक्रमामध्ये जाणार. तर चला बघ
मग आमच्या गाडीमध्ये बसून परत तिकडे येणार.
मित्रांनो, सगळे निघाले आणि आईला एकटीला सोडून चालले. आता आम्ही तर आईला घेऊन जायला लागले.
तर चला, त्यांच्या पण गाड्या निघल्यात मित्रांनो. बाकी इकडं आपले दादा आहेत, इकडे जे वगैरे आहेत, बाबा वगैरे सगळे आत.
अरे उतर म्हणते.
ही लेडीज लक्झरी आहे त्यांचे. आणि बरे आहेत ना बाबा? हा हा, ओके ओके. परशा परशा डॉन आहे. जॅक पण आला इकडे. काय जॅक, कसं धावपळ आहे हा?
अरे ले दो आज डोका खराब झालाय.
हा?
तो पहले से तो हालत वहाँ सब लेट हो गया, सब लेट लेट हो गया.
आणि मित्रांनो, ही खास लेडीज साठी लक्झरी आहे, बॉईज साठी पण मस्त झोपायला वगैरे सगळं एकदम मस्त चकाचक आहे.
कैसा है नजारा भाई लोग, देख लो, एकदम जबरदस्त नजारा है.
हा.
अरे वो, वो सामने देखो देखो, क्लास वन अधिकारी.
संध्याकाळी आमचाच आहे. बाकी आमचे ड्रायव्हर दादा आहे या गाडीचे. बाकी इकडे यात्रा भरली, इकडे फोर व्हीलर आहेत पण ते आम्ही सोडून चाललो इकडं. आणि हे दादा मगाशी बोलण्यात बिझी होते, पण काय करणार, आता लाजतायत. दाखवा ना चेहरा, दाखवा तुमचा. अं? अरे चेहरा दाखवा तुमचा. हा, बाकी काय चाललंय?
बरं आहे बाबा, तुझं कसं आहे?
एकदम मस्त. काय बोलू शकता तुम्ही?
काय बोलू आता, दिवस चालू आहे, चांगले चालले आमचे दिवस.
हा? बरं बरं, तुम्हाला पण पुढच्या कार्यक्रमाला एकदम व्यवस्थित जा, टेक केअर. काय
पहिले लागतात नंतर मारतात.
हा?
आणि यांच्यापेक्षा आम्ही कमी मारतो.
हा ना?
मित्रांनो चला, आम्ही पोहोचलोय आमच्या इकडे नावरे गावात. तर चला, बाय बाय दादा, बाय बाय अजय, चला आई बाय. चला मित्रांनो, बाबा चला येऊ, काळजी घ्या.
चल ये.
हमारा हमारा मंजिल आ गया, हमारा मंजिल. काय तुम्हाला दाखव, मी तुला दाखवते.
ओके, चला चला, आमच्या गाडी आल्या मित्रांनो, गाडी गडबडी आहे.
ए अंड्या, ए अंड्या, ए ती आमची गाडी, आमची गाडी आली,
ए जॅक, ए जॅक, चल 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 ना, तोपर्यंत चल इच्छातच.
माझी गाडी मागे.
हा मग चल, हा ना चल. तर मित्रांनो गाडी आल्या सगळ्यांच्या. आमचे ड्रायव्हर पप्पूदा, बाकी मंडळी आलेली आहे, सगळी पोचलेली आहे. आणि इकडे बाकी मंडळी आहे, बाकी बसलेली आहे. आपला विक्या बाय. ए चल जॅक, चलो.
चल.
ओके चला, bye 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 bye. तर मित्रांनो त्यांच्या पण गाड्या निघल्या, तुम्ही बघू शकता एकदा एकदम. दोन तीन, चलो चला चला चला. तर मित्रांनो सगळेजण गेले तिकडे आणि आम्ही पण आता जाणार आमच्या कार्यक्रमासाठी. पण आजचा ब्लॉग येतो आम्ही, कारण आम्ही सगळ्यांना भेटलो, खूप भारी वाटलं, मजा आली. तुम्हाला ब्लॉग कसा वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पुढचे जे ब्लॉग येतील त्यामध्ये तुम्हाला कार्यक्रमाच्या खूप काय गोष्टी बघायला भेटतील. तर चला, चॅनलवरती नवीन असणार त्यांनी चॅनलला Tata bye bye.
सबस्क्राईब करा.
सीताफळ चोर असं याला बोलतात, पण आता कोणी बोलू नका, कारण लहानपणाच्या आठवणीमुळे त्याने सीताफळ चोरून खाल्ला होता ना. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Tata bye bye.